5 ते 7 मिनिटावरती ते गोशाला आहे. आम्ही सकाळी इथे येणार आहोत गायींना चारा घालण्यासाठी. फायनली पोचलेलो आहोत. इथे आहे भक्त निवास, तिथे तुम्ही स्टे करायचं आहे. आम्ही आधीच बुकिंग केली होती. आम्हाला स्टेशनपासून इथे यायला 20 ते 25 मिनटं लागले आहेत. आणि हे छान असं आहे इथे बघा, तुम्ही बघू शकता. हा बीरा एन्जॉय करते. इथे जराही पाऊस नाही आहे. आणि याच्याच बाजूला 5 मिनिटावर, 5 ते 7 मिनिटावरती ते गोशाला आहे. आम्ही सकाळी इथे येणार आहोत गायींना चारा घालण्यासाठी. आणि 5 ते 7 मिनिटावर तिथे आपलं स्वामींचं मठ आहे, जिथे आम्ही सकाळी जाणार आहोत. तुम्हाला सकाळी दर्शन दाखवणार. आता आम्ही एका वेगळ्या ठिकाणी जाणार आहोत, ते तुम्हाला मी दाखवणार लवकरात लवकर. So to be continue. So friends, आता आम्ही पोचलो आहोत त्यांच्या रूमवरती, ज्यांचे संस्थेचे रूम असतात. रूम छान आहे, ठीक आहे, ओके ओके आहे, ठीक आहे. छान म्हणजे आपल्याला जास्त वेळ घालवायचाच नसतो इथे. आपण पूर्ण दिवस बाहेर असणार आहोत, दर्शनला फक्त झोपण्यासाठी आणि आंघोळीसाठी येणार आहोत. सो आता इथे अभिरा करत आहे नाश्ता. अभिरा नाश्ता काय करते, गोड शिरा खात आहे. आम्हाला सगळं रूम मिळेपर्यंत, चावी हातात मिळेपर्यंत वाजले आहेत 5:30. आणि इथे रूमची प्राईज आहे, समजा 3 बेड असतील, जशी आता हे दाखवते तुम्हाला मी. हे इथे एक आहे, इथे एक आहे आणि हा इथे एक आहे. तर त्या 3 बेडचे घेतात ते लोक, संस्थेचं आहे, तर त्या 3 बेडचं घेतात 600 रुपये एका दिवसाचे 600 रुपये पर डेचे. तर आम्ही ते 3 दिवस राहणार आहोत. आता बघूया आता अजून काय काय पुढे तुम्हाला दाखवणार आहे मी. बघा आता पुढे कंटिन्यू बघत राहा, काही मिस करू नका, काही स्किप करू नका. तोपर्यंत आम्ही जरा नाश्ता करतो. आता आम्ही आत्ताच आलो आहोत, अजून फक्त तोंड धुतलं तर केस पण नाही केले आहेत कोंब. तर फ्रेश होणार, मस्त छान छान कपडे घालणार आणि जाणार आहोत एका दर्शनाला. आत्ताच करणार आहोत. मग उद्या आम्ही सकाळी फक्त आणि फक्त स्वामींची सेवा करण्यात पूर्ण दिवस घालवणार आहोत. सो उद्या भेटूया, नाही उद्या नाही, थोड्या वेळाने भेटूया एका आगळ्या वेगळ्या अशा सगळ्यांना बघायचं त्या ठिकाणी जाणार आहोत आम्ही, है ना, ते सरप्राईज आहे. सो चला मग आता मी नाश्ता करतो. Tata, bye bye, to be continue. So friends, आता आम्ही रेडी झालेलो आहोत एका ठिकाणी जायला. हे बघा आमचा पसारा मागे आता असा दिसणार आहे कपड्यांचा. आता आम्ही फ्रेश झालो आहोत, रेडी झालो आहोत. आता आम्ही निघतोय नेक्स्ट नाही फर्स्ट, कुठे फर्स्ट काय म्हणतात लोकेशनला तुम्हाला दाखवतो आम्ही पण कुठे चाललोय आता.
प्लेसला.
चला तर भेटूया फर्स्ट लोकेशन.
सो फायनली आम्ही आलेलो आहोत आपल्या मातेला भेटायला, तुळजा भवानीला. आता वाजले आहेत रात्रीचे 9. आम्ही ठरवलं आजच करायचं आहे तुळजा भवानी आणि मंदिर बंद होतं 12:30ला. सो आम्ही लवकरात लवकर पोचायचा प्रयत्न करतोय, कारण आम्हाला तिथे आता आरती मिळणार आहे. धूप आरती असते 9:30ला. सो तुळजा भवानी मातेचं तुम्हाला मंदिर दिसतंय, दिसत असेलच बघा, दाखवते मी इथून. हे बघा, आता जेवढं कवर करायला मिळेल तेवढं मी करेन, कारण आतमध्ये अलाउड नसेल तर मी नाही करणार तिथे कवर. फक्त तुम्हाला मी आमचं तर कसं झालं दर्शन आतमध्ये हे तुम्हाला मी सांगेन. सो भेटूया थोड्याच वेळात. हे बघा, तुळजा भवानी मातेचं मंदिर आलेलं आहे जवळ. येस. सो इथे आम्ही आलो आहोत. या दगडाला म्हणतात चिंतामणी दगड, जिथे आपण आपल्या प्रश्नांची सगळी उत्तर सोडवायची असतात. सो अरुणनी ते आत ठेवलेला होता आणि आम्ही वाट बघत होतो दगड लेफ्टला सरकतोय का राईटला का स्थिर राहतोय मधोमध. तर तो लेफ्टला नाही झाला, राईटला नाही झाला, म्हणजे आणि स्थिर राहिला मधोमध. म्हणजेच त्याने आम्हाला काहीतरी सांगितलं याच्याबद्दल. तर तुम्हीसुद्धा हा अनुभव घ्या, छान अनुभव आहे. आम्ही बघत होतो काय म्हणजे आमचं चाललेलं कुठे हलतो, इकडे का तिकडे. सो तुम्हीसुद्धा हा अनुभव घ्या, मस्त अनुभव आहे, छान वाटेल तुम्हालासुद्धा. सो फ्रेंड्स, इथे आम्हाला खूप उशीर झाला होता, जवळजवळ 9:30 वाजले होते आतमध्ये पोहोचेपर्यंत. आणि मी जसं शूट करायला स्टार्ट केलं गेटपासूनच, तर तिथे काही रिस्ट्रिक्शन आहे, त्याच्यामुळे मला शूट करायला मिळालं नाही आणि मी जास्त ताणूनही धरलं नाही की बोली मी नेक्स्ट टाईम येणार तर नक्की सगळं शूट करेन. आणि पूर्ण मस्त छान आम्हाला आरती, जसं आम्ही गाभाऱ्यात एंटर केलं तशी आम्हाला आरती मिळाली होती. ती सेज आरती म्हणतात त्याला, जी रात्री करतात, शेवटची आरती असते ती. किती सुंदर सुंदर असं दर्शन घडलं आणि आम्हाला तिथून प्रसाद मिळाला आहे. जो देवीचा जो हे असतो म्हणजे काळ्या कलरचा टीका असतो त्याला, ते आम्हाला मिळालेलं आहे लावायला, ते आम्हाला मिळालं आहे. ते मातीसारखं असतं, ते आम्हाला दिलेलं आहे, प्रसाद म्हणून मिळालेला आहे देवीचा. तर मला तर खूप एकदम असं काय म्हणतात भरभरून आलेलं मला एकदम, की तो प्रसाद आम्हाला मिळतो देवीचा, एकदम खूप खुश झालेलो आम्ही सगळेजणं, मी, अभिरा आणि अरुण. सो तो आम्हाला प्रसाद मिळाले, दर्शनसुद्धा सुंदर झालं, अजिबात गर्दी नव्हती, पण काही रिस्ट्रिक्शनमुळे आम्हाला ते शूट करायला मिळालं नाही. आणि आम्ही इथे आता जेवायला बसलेलो आहोत. इथे आम्हाला 10 वाजले आहेत. सो जेवता जेव आणि आम्हाला घरी पोचता पोचता आता किती वाजणार आहेत पुढे, आता तुम्हाला मी सांगते पुढे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ कसा वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून सांगा. जे कोण नवीन असतील व्हिडिओ बघत असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. आणि पुढे सुद्धा खूप मोठा व्हिडिओ होणार आहे. आम्ही पुढे अजून 2-3 ठिकाणी गेलो आहोत, तर सगळे व्हिडिओ नक्की बघा, तुम्ही आवर्जून बघा आम्ही काय मजा केली आणि मी सगळे डिटेलमध्ये सांगणार आहे कुठे कुठे फिरायला गेलो होतो.
सो व्हिडिओला लाईक शेवटपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि पूर्ण बघा, स्किप करू नका. स्किप केलं तर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन मिळणार नाही, मजा येणार नाही बघायला काय काय मी मजा केली ती. सो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. सो फ्रेंड्स, आता वाजले आहेत रात्रीचे 10. आमचं दर्शन झालं आहे मस्त की 9 वाजता देवीचं. आम्हाला आरतीसुद्धा मिळाली आहे, धूप आरती रात्रीची असते ती. आता आम्ही जेवत आहोत. जेवणाला आम्ही मागवले आहे चपाती आणि हे काय बटर, काय पनीर आणि फ्राईड राईस. पण इथली ही जी चपाती आहे ती बघा, आम्हाला वाटलं चपाती छोटी येईल, पोळ्या जसं आपण मुंबईच्या असतो आपण लहान लहान, पण ही चपातीचा साईज दाखव, साईज दाखव, साईज दाखव. <laughs> यात मी तरी घरी 4 चपात्या करते. आम्हाला वाटलं छोटे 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 स्मॉल येतील, पण आम्ही म्हणून आम्ही जास्त मागवलं, तर ही आम्हाला एक पण जात नाही आहे. आणि अभिरा ह्या 2 खाणार आहे. आम्ही तिला चॅलेंज लावलं आहे, 2 खायचे असतो. सो आता आम्ही ते जेवतोय. इथलं जेवणसुद्धा छान आहे, सुंदर आहे. मी हॉटेलच्या देवळाच्या बाहेरच आहे हॉटेल कामत म्हणून, तिथे आम्ही बसलो आहोत. सो फ्रेंड्स, आता आम्ही आलो आहोत. वाजले आहेत रात्रीचे, दाखवते इथून नाही दिसणार, रात्रीचा 1 वाजलेला आहे. आता आम्ही दमलेलो आहोत. आम्ही आलेलो तुळजापूरवरनं, है ना. सो देवीचं मस्त दर्शन झालं, आरती मिळाली आम्हाला, प्रसाद मिळाला आणि आता आम्ही झोपतोय. आता आम्हाला झोप आलेली आहे, 1 वाजलेला आहे. अभिरा दमले आहे, मी चेंज केलेला आहे आणि आता अभिरा चालली चेंज करायला. आता आम्ही सकाळी भेटूया एका वेगळ्या दर्शनाबरोबर. चला भेटूया. Good night, bye bye, to be continue.